मुकुंद दादांचं स्वागत झालेलं आहे. बोला मुकुंद दादा, कसे आहेत तुम्ही मुकुंद दादा? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, पटपट जॉईन व्हा. चला हो आपला परिवार. दीपक दादा हाय ताई, हाय दादा. मुकुंद दादा कुठे होते तुम्ही एवढे दिवस? दीपक दादा आहे का ओळख? आहे ना दादा, तुम्हाला विसरून कसं चालेल दादा? कसे तुम्ही? झालं का चहा नाश्ता जेवण? आहे ओळख तुम्हालाच माझी ओळख आहे का? आवाजच नाही. हाय मुकुंद दादा, बोला. दीपक दादा हाय ताई, हाय दीपक दादा, कसे तुम्ही? झालं का चहा नाश्ता? मुकुंद दादा आहे का बहिणीची ओळख? विसरले वाटतं बहिणीला दादा, विसरले ना बहिणीला मुकुंद दादा? दीपक दादा आहे का ओळख? आहे ना दीपक दादा, तुम्हाला विसरून कसं चालेल? आहे आहे दीपक दादा ओळख आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि पटपट जॉईन व्हा. चला हेमंत दादा हाय. हेमंत दादा कसे तुम्ही? हेमंत दादा लाईव्हला लाईक करा. दिसत आहे. तारांच्या खालीच पडले. ताराला तार वाऱ्यामुळे लागली तर ठिंगण्या ओढल्या तर काय खरं नाही माझं. मग काय वाऱ्याला वार डीपी एकतर जवळ आहे आधीच. कधीतरी मरायचंय म्हणा, पण आपलं भीती किती मनाला. गुड इव्हनिंग ताई, गुड इव्हनिंग हेमंत दादा. आपला परिवार मुकुंद दादा नमस्कार. वा क्या बात आहे. दीपक दादा बरे का तुमचा हात आता हो?
पाय का हात पाय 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 बरं आहे का तुमचा? श्री भाऊजी हाय वहिनी हाय. नवीन आहेत त्याच्या त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपले खूप छान प्रकारचे असे वेब सिरियल आहेत, नक्की तुम्हाला वेब सिरियल आवडतील. आणि चाळीसला मला एकच सबस्क्राईब कमी आहे, तर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हाय वहिनी हाय भाऊजी, कसे तुम्ही? चहा नाश्ता झाला का? हेमंत दादा कुठे आहेत ताई? मी गावी आहे. खूप छान वातावरण झाले पावसाचं, असं आभाळ आलेलं आहे, वारं सुटलेलं आहे, खूप मस्त. गाणं आठवायला लागलं, ह्या का मौसम बडा हसीन है. तो मी व्हिडिओ बनवला आणि टाकला मग. श्री भाऊजी हाय वहिनी हाय. समोर या ना, समोरच आहे ना भाऊजी आपला परिवार. हेमंत दादा नमस्कार. दीपक दादा म्हणतात श्री दादा नमस्कार. दीपक दादा म्हणतात आता ठणठणीत आहे. अच्छा लाईव्ह घेते म्हणजे आता ठणठण ठणठणीतच असणार आहे. श्री भाऊजी नमस्कार दादा. लाईव्ह घेते म्हणजे तुम्ही ठणठणीतच असणार आहे ना आता. दीपक दादा झाला का चहा नाश्ता? दीपक दादा अमोल दादा हाय बोला, जेवण झालं का तुमचं? दुपारी झालंय चार वाजता चहा नाश्ता झालाय. अमोल दादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. अमोल दादा कुठून बोलताय तुम्ही? कुठं काय? भिंडकुळे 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 बाळा ते सर साईडला भिंडकुळे आपण दाखवू एक सेकंद. साईडला सर अंगावील तुझ्या.
अयो
चालली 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 उड्या मारते ton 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 ton. नको भिवू, तुला नाही काय करणार ग बाई मी. तू कशाला भीती टुन्नुक टुन्नुक उड्या मारत चालली.
थांबा, आलं.
आली बाहेर आली, थांबे बाहेर आली. नाही काय करणार तुला भिंडकुळी मी.
अयो
ए सर साईडला उड्या मारती टन टन चालली तिची ती. जाऊ दे तिला, काय नको करू थांब. नाही तुला काय करणार बाई, नको भिऊ, जीवाला किती भीतीस. <laughs>
कुठं गेलं इकडे का? अयो अयो पित पित
जाऊ दे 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 तुला जाऊ दे, चालली तर जाऊ दे.
इकडे.
अरे जाऊ दे.
अयो खाते खाते खाते.
कुठं आलते कुठं आलते बरं मी? हम्म हाईट कुणाचा मेसेज आलाय? भारी दिसते बरं thanks. एकटा जीव सदाशिव हाय ताई हाय. एकटा जीव सदाशिव हाय. कसे तुम्ही ताई आहेत का दादा आहेत तुम्ही? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन आहेत त्यांनी तर सबस्क्राईब करा. आणि सत्तावीस जण दिसतात तर एक लाईव्हला लाईक करा. न दिसतात ते मला लाईव्हला लाईक. आपल्या चॅनलवरती वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील.
कुठे गेला?
आला होता का तुम्ही निंबळकला? नाही हेमंत दादा, नाही झालं निंबळकला यायला. दीपक दादा, ताई आपल्याला एक वेब सिरियल बनवायची आहे, तू म्हणाली होती, लक्षात आहे का?
कुठं हम्म, कुठे गेला?
कधी येताय तुम्ही? मी तर उलट मला कलाकार भेटत नाहीये,
बा.
येण्या जाण्याचा खर्च देऊन मला कलाकार भेटत नाहीये.
तो तो
दादा कधी येताय तुम्ही सांगा. उद्या येता?
कुठे आहे?
संडेच आहे, आपण वेब सिरियल बनवता, येता का उद्या?
ना ना.
मला तसे खूप कलाकार पाहिजेत बघा. एकटा जीव सदाशिव, जेवण केलं का?
गेला गेला.
हो मी जेवण केलेलं आहे ताई. ताईच बोलताय का दादा? मला समज नाही. अमोल दादा केकर जवळा. अच्छा इथे राहता का तुम्ही? ठीक आहे. झाला तुमचा चहा नाश्ता? साऊ तिथं हात लावू नको, डीपे तिथं हात लावायचं नाही, तिथं ते चालू बंद करायचं, मोठं करंट बसेल तिथं हात लावायचं नाही. सर साईडला तिथून. नाही बाबू, ब तिथं नाही लावायचा हात. बस इथं थांब.
मला भीती लागलं.
कशाची भीती? कडन जा की इकडून, इकडून जा.
भीती लागलं.
सुधाकर दादा जय जिजा जिजा माता, जय भवानी, जय भवानी. अमोल दादा तुम्ही कुठून बोलत आहात? मी फलटणमधून बोलते. अमोल दादा, सुधाकर दादा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोटे निवासी माझे स्वामी भगवंत. एकटा जीव सदाशिव, गाव कोणतं? फलटण. नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपले खूप छान प्रकारे वेब सिरियल आहे. सकाळीच संघर्ष आयुष्याचा ही वेब सिरियल टाकली आहे आणि त्याच्या अगोदरची पण वेब सिरियल आहे आई लक्ष्मी माताची, नक्की तुम्हाला आवडेल, नक्की चॅनलला भेट द्या.
भीती लागलं. भीती लागलं.
आणि एकोणतीस जण आहेत, एकसष्ट जण मला दिसतात ते आणि चार फक्त लाईक. नाराज करता राव तुम्ही मला. हे दीपक दादा टन टन वाजतंय मटन शिजतंय. <laughs> कुठं शिजतंय मटन? सुधाकर दादा आपला कोणता तालुका? तालुका फलटण. एकटा जीव सदाशिव, कुठे आहे मटन? काय माहिती आता दीपक दादांना कुठं मटन दिसायला लागले. हेमंत दादा नेटवर्क नाही आहे का? आहे की नेटवर्क, इश्यू येतोय का? दीपक दादा अगं ताई वेडूक नको दाखवू, कमेंट वाच. बर. प्रेम दादा हाय. प्रेम दादा, एकटा जीव सदाशिव, मला कसं नाही दिसलं मटन? शिजाय टाकलंय ना म्हणून मटन दिसलं नाही. आपला परिवार हसतात ते. प्रेम दादा हाय, कसे तुम्ही? झाला का चहा नाश्ता? एकटा जीव सदाशिव बेडूक दिसलं. आपला परिवार. एकटा जीव ताई नाव सांगा ना, विसरलो मी. प्रेम दादा ओके, ताई आहेत तर. एकटा जीव सदाशिव, मुलगा आहे का मुलगी? मुलगी आहे. रामदास दादा नमस्कार, कसे आहेत तुम्ही? रामदास दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, आभारी आहे खूप मनापासून. वेब सिरियल आहेत, पाहता का नाही तुम्ही दादा? एकटा जीव सदाशिव, कमेंट पटपट वाचा, वाक्या बात आहे. रामदास दादा जय भवानी जय शिवाजी. प्रेमदादा हसतात ते. रामदादा दादा ओ हो. एकटा जीव सदाशिव, मी बाई माणूस आहे तो दा ताई दादा नाही. अच्छा हसन दादा हाय, नमस्कार. हो नमस्कार हसन दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. अनंता कुठून बोलत आहे वहिनी तुम्ही? मी अनंता दादा मी फलटणमधून बोलते, तुम्ही कुठून बोलताय? रामदास दादा कोणत्या चॅनलवर आहे? माझ्या चॅनलवरती आहे दादा, तुम्ही पाहत नाही का माझे वेब सिरियल?
मी माझ्या चॅनलवरती टाकणार ना, मी दुसऱ्या चॅनलवरती कसे टाकणार रामदास दादा? प्रेम दादा, एकटा जीव ताई आहे हो. अच्छा. रामदास दादा हसतात ते. हसन दादा टाका जेव्हा काय करता हो. हे हसन दादा काय म्हणतोय मला नाही समजली कमेंट. रामदास दादा अच्छा अच्छा बघतो, ठीक आहे. कुठे कमेंट पटपट वाचा लावले आणि एकाची पण कमेंट नाही. गेले दीपक दादा. हे बाबा असं कुठं असतं वे तेव्हा. एकटा जीव सदाशिव प्रेम आहे हो, कसे आहेत प्रेम भाई हो, कसे आहेत? रामदास दादा अच्छा अच्छा बघतो. नक्की बघा, लाईक करा आणि कमेंट करा. नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडते. एकटा जीव सदाशिव ताई म्हणतात हसन भाई हाय. प्रेम दादा म्हणतात ते मस्त मस्त. रामदास दादा म्हणतात जरूर जरूर. हसन दादा म्हणतात hello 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 hello. Hasan दादा झालं आता फ्री झाले ना तुम्ही कामावरून? हसन दादा चारच लावल्या लाईक, एकोणपन्नास जण आहेत, फक्त चार, दहा तरी लावले लाईक असावं ना ॲटलिस्ट. एकटा जीव सदाशिव ताई म्हणतात हाय हाय. बोला ताई, तुमचं पण चॅनल आहे ना ताई? मला एक कमेंट करा ना, मी रिटर्न करेल तुम्हाला, किंवा तुम्ही सबस्क्राईब पण असाल, मला आठवत नाही. एकटा जीव सदाशिव ताई म्हणतात कैसे हो? हाँ हसन भाई को बोल रहे हैं आप? प्रेम दादा लाईव्ह नाही येत का तू? एकटा जीव ताई तुमची लाईव्ह असते का? तसं माझं चॅनल आहे का? तेच विचारते मी तुम्हाला, तुमचं चॅनल आहे का? आहे तर मला कमेंट करा, कदाचित तुम्ही मला सबस्क्राईब पण असाल. एकटा जीव सदाशिव नाही प्रेम भाई चॅनल नाही आहे तुमचा तरी सपोर्ट करता. अरे वा क्या बात आहे. चॅनल नसून सुद्धा सपोर्ट करताय, वा खरंच खूप भारी ताई, खूप भारी वाटलं. हसन दादा विशाखा तुम्ही आज जरा फिके दिखता रहे हो. फिके काळे पडलो, काळे पडलो गावी आलो की ऊन किती. शहरातला माल गावी आला की ओरिजिनल कलर दाखवतो. प्रेम दादा हो आहे. एकटा जीव सदाशिव ताई म्हणतात नाही नाही. अच्छा अच्छा ठीक आहे, तरी पण माझे व्हिडिओ बघा. प्रेम दादा म्हणतात गप. एकटा जीव सदाशिव ताई काय आहे हो? प्रेम दादा असतात ते. हा मग एकटा जीव सदाशिव ताई काय गप्प बाबा. <laughs> हसन दादा एकटा जीवा तुमचं नाव सांगा. रामदास दादा बाय बाय. का हो रामदास दादा थांबा की, थांबा थांबा, कुठे चालले?
प्रेम दादा काय झाले सांगा. कुठे काय झालं ते? सोपान दादांचे आगमन झालेले आहे. हॅलो विशाखा, शुभ संध्याकाळ. तुमचे शॉर्ट व्हिडिओ फार छान. मी तुमची पहिल्यांदाच लाईव्ह बघत आहे. वा क्या बात आहे. सन्मान ग्रुपच्या वतीने तुमचे स्वागत आहे. सन्मान ग्रुप कुठून आहे दादा तुम्ही? हॅलो बळीराजा ग्रुपने तुमचे स्वागत आहे. वा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. वा क्या बात आहे. धन्यवाद सोपान दादा. माझे शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ पण आहेत, तुम्हाला खूप छान आवडतात. तसे माझे वेब सिरियल पण आहेत, लॉंग व्हिडिओ आहे. तुम्ही फर्स्ट टाईम माझ्या लाईव्हला आलेले आहेत, पण तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ पाहिलेत का सोपान दादा? एकटा जीव सदाशिव ताई म्हणतात बाबा लगीन ढिंगचांग टिचांग. नवीन नवीन कुमार कुमार दादा कहाँ से दीदी? मी फलटण से हो, आप कहाँ से हो? एकटा जीव सदाशिव कुणाला काय झालं हो? हसन दादा मी जातो, मला काम आहे. ठीक आहे हसन दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्रेम दादा ढिंगचांग का ढिंगचांग. <laughs> एकटा जीव सदाशिव ताई कसलं काम? दीपक दादा, सोपान दादा मी पण राहुरीचा आहे. अच्छा वा क्या बात आहे. म्हणजे दीपक दादा होते तर सी सीवरती. हॅपीजी हाय हॅपीजी. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन आहेत त्यांनी, आणि लाईव्हला लाईक करा. नक्की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. दीपक दादा म्हणतात ते सोपान दादा तुमचे गाव कोणते? हॅपीजी कुठून बोलताय? आणि सोपान दादा तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ पाहिले का? कसे वाटतात तुम्हाला? नक्की नक्की सांगा मला. दीपक दादा तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ? वेब सिरियल कसे वाटले? शॉर्ट फिल्म? एकटा जे सदाशिव म्हणतात माय बोला. हॅपीजी म्हणतात गाव कोणतं? माझं फलटण आहे, तुमचं गाव कोणतं आहे दादा? एकटा जीव सदाशिव मला ब्लॉक केलं काय? कोणी ब्लॉक केलं तुम्हाला सांगा ताई. सर्वांनी जॉईन व्हा पटपट आणि लाईव्हला लाईक करा ना. सहाच लाईव्हला लाईक आहेत, होऊ द्या ना दहा करा ना. एका लाईकने काय होणार आहे सांगा बरं. हॅपीजी म्हणतात परभणी. अरे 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 हे नेटवर्क इश्यू यायला लागला. नेटवर्क इश्यू येतोय बाबा. ठीक आहे मग बाय. नेटवर्क इश्यू येतोय. प्रेम दादा जाऊ दे बाबा, एकटा जीव लय खतरनाक आहे आपला पूर्व. ताई वेब सिरियल खूप कॉमेडी आहे. मी कॉमेडी वेब सिरियल बनवलीच नाही आहे आता, जीवनाविषयीच बनवते. रडण्याचा रडण्याचं बनवते, म्हणजे डोळ्यात समोरच्याला हसू येईल. मी कॉमेडी. एकटा जीव सदाशिव नेटवर्क गेलं वाटतं. गेलंय का नेटवर्क? श्रद्धा ताई हाय ताई. नेटवर्क गेलंय का? नेटवर्क इश्यू येतोय का?
सर्वांना? दिसते मी? नेटवर्क इश्यू येतोय. जीव सदाशिव काय खतरनाक आहे मिया. सोपान दादा हॅलो विशाखाताई, तुमचे शॉर्ट व्हिडिओ छान आहे. तुमचा शॉर्ट व्हिडिओचे फॉलोअर्स तुम्हाला पाठवत आहे. तुमचे मिलना बातें करना बडा अच्छा लगता है. धन्यवाद. फॉलोअप तुम्हाला पाठवतो आहे. तुमचे तुमसे मिलना बातें करना बडा अच्छा लगता है. अच्छा ठीक आहे, धन्यवाद. मी बनवलेला आहे, मी बनवला व्हिडिओ तो, मलाच आठवण आहे. हा बनवलाय, बहिणीचा आणि माझा व्हिडिओ आहे. अच्छा श्रद्धाताई सात नंबर लाईक डन. धन्यवाद श्रद्धाताई. एकटा जीव सदाशिव बोल बोल बाबा. प्रेम दादा श्रद्धाताई नमस्कार. दीपक दादा म्हणतात अगं बाई छान आहे. अच्छा हॅपी दादा तुम्ही कुठून आहात? सांगितलं मी फलटणमधून आहे. श्रद्धाताई प्रेम दादा नमस्कार. गणपती दादा आठ नंबर लाईक डन. झालं का चहा नाश्ता गणपती दादा? कसे तुम्ही? साईराज दादांचे आगमन झाले. गंगूबाई नमस्कार. ओम ओम साईराम, जय जय साईराम. आणि मी आता वेगळ्या भूमिकेत येत आहे साईराज दादा. कॉमेडीपेक्षा आपण समाजाला संदेश काय देऊ शकतो याचा प्रयत्न करते सध्या मी. वेगवेगळ्या ॲक्टिंगमधून वेगवेगळ्या कलेमधून पण शिकण्याचा खूप प्रयत्न करते. आणि उद्याची पण वेब सिरियल बनवणार आहे, ती पण खूप छान असणार आहे. सर्वांनी असाच मला सपोर्ट करा बहिणीला, बाकी काय नाही. तुम्ही सपोर्ट केलं की माझी पण प्रतिकारशक्ती असते ती वाढते, की अजून चांगल्या प्रकारे आपल्याला काय सादर करता येईल ह्याचा मी खरंच खूप प्रयत्न करते. त्याच्यामुळे मला थोडासा सपोर्ट कमी पडतोय, तर प्लीज मला सपोर्ट करा. श्रद्धाताई बाकी सर्व दादा ताईंना नमस्कार. धन्यवाद श्रद्धाताई. दीपक दादा, सोपान दादा गाव कोणते आहे मी? बाबा एकतर काय वाजायला लागलं बाबा, सापाची एकतर मला लय भीती वाटते, तर बसली एवढ्या लांब मी. दीपक दादा सोपान दादा गो कोणते आहे? मी पण राहुरीचा आहे. प्रेम दादा चला सर्वजण लाईक करा. हां लाईक लाईक करा. मी पण तेच म्हणते, मला तेवढा प्रतिसाद भेटत नाही का काय माहित नाही. काय वाजतं यार, उठवायची भारी यार मला ब्यादावून यांनी. तर बरे आपलं मी.
गणपती दादा म्हणतात विशाखाताई नमस्कार. एकटा जीव सदाशिव दादा म्हणतात अगं बाई मला कोण ओळखत नाही, मी नवीन आहे वाटतं. मी पण ओळखत नाही का? मला पण अकाउंट ओळखू नाही. मी तर लय विसरभोळी आहे. साईराज दादा म्हणतात विशाखाताईच्या पाणी झाला का? हो झाला ना. तुमचं झालं का? गणपती दादा म्हणतात श्रद्धाताई नमस्कार. वॉरेलजी मागे भूत आहे. हो का वॉरेलजी, खूप दिवसातून आगमन झालं तुमचं. गणपती दादा, प्रेम दादा नमस्कार. हॅपी दादा गाव कोणतं? कोण एवढा हार्ट उडवते? हॅप्पी दादा गाव कोणतं? दीपक दादा, श्रद्धाताई नमस्कार. साईराज दादा, गणपती भाऊ नमस्कार. गणपती दादा, साईराज दादा नमस्कार. भाग्यश्री ताई हाय. भाग्यश्री ताई कसे झालं का तुझं मोनो हाफ मोनो? श्रद्धाताई, गणपती दादा नमस्कार. भाग्यश्री ताई म्हणतात आवरली कामं? हो. श्रद्धाताई, भाग्यश्री ताई नमस्कार. गणपती दादा, भाग्यश्री ताई नमस्कार. बास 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 बास, ते हार्ट लय झालं. प्रेम दादा, गणपती दादा नमस्कार. हो एकटा जीव सदाशिव बाय. आओ चुकलं का ताई माझं? मी नसेल ओळखत, सॉरी बरं का. भाग्यश्री ताई, श्रद्धा ताई नमस्कार. प्रेम दादा लाईक डन करा सर्वजण. हो एक कोणीतरी लाईव्हला लाईक करा म्हणजे दहा होतील. भाग्यश्री ताई, गणपती दादा नमस्कार. श्रद्धा ताई गोल गोल फिरत आहे. आपली बहीण आपली जबाबदारी, सर्वांनी आपल्या बहिणीला सपोर्ट करा. हो वा क्या बात आहे. प्रेम दादा राम राम. दीपक दादा, भाग्यश्री ताई नमस्कार. आरडेक्सची हाय. प्रेम दादा हाय. लाईव्हला लाईक नाही नसेल करत, पण लाईव्हला लाईक नसेल कोणी करत माझ्या, पण मला कोणी वाईट कमेंट करत नाही, ह्याचा मला खूप आनंद आहे. संदीप दादा हसतात ते. आरडेक्सची डन, धन्यवाद. नव्वद जण दिसतात, त्यामध्ये जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान प्रकारे असे वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. प्लीज सबस्क्राईब करा. संदीप दादा काय प्रकार आहे? कोणता प्रकार? प्रेम दादा काय पाठवले? भाग्यश्री ताई नमस्कार वहिनी. आता कोण वहिनी? संदीप दादा नमस्कार सर्वांना. संदीप दादा जय शिवराय. ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. पाऊस चालू आहे का? पाऊस नाही, आबाळ आले. दादा झाला का तुमचा चहा नाश्ता? परमेश्वर दादा माझं नाव दास राहता हे दीदी. कैसे है तू का पूर्ण को तुला का ही होना है तू कशाला हाय? काय पाठव, काय लिहिले मला कायच कळणार. माझं नाव दास राहता हे दीदी. कैसे है? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो?
तुका पूर्ण को तुला काही होना. <laughs> मला काय कळलं नाही. हे तू कशाला हाय जीवाणू कोशी. कोणती भाषा आहे माहीत नाही. कोणती भाषा आहे काय माहीत नाही मला. भाग्यश्री ताई लाईक डन. धन्यवाद भाग्यश्री ताई. जोश दादा केले डन. ओके जोश दादा, कसे तुम्ही? गजानन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. व्हिडिओ पाहते तुमचे. तुम्ही दुसरे ह्याचे व्हिडिओ टाकले तर चालतात का गजानन दादा? छान व्हायरल होतात की व्हिडिओ तुमचे. संदीप दादा, गजानन दादा आली मी ठीक आहे, आलो मी ठीक आहे. ठीक आहे. संदीप दादा लाईक डन. धन्यवाद संदीप दादा. हसतात ते. जोश दादा, संदीप भाऊ नमस्कार. गोल गोल फिरतय हो. शहानी दादा खूप ब्युटिफुल आहे. धन्यवाद शहानी दादा. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. माझे वेब सिरियल आहेत ते पण तुम्हाला खूप ब्युटिफुल प्रकारे आवडतील. एक बार नक्की चेक करा. परमेश्वर दादा, हमसे मेसेज का व्हॉट्सअप? परमेश्वर दादा, एवढी लाईव्हला आहे, तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देते. कशाला व्हॉट्सअप पाहिजे? बघू बरं तुम्ही ही लाईव्हलाच किती बोलता. भाग्यश्री ताई साईड हे. <laughs> शनी दादा, सनी दादा, सनी का शानी दादा काय करणार? संदीप दादा सांगायचं तर लाईव्ह घेणार आहे म्हणून. नाही, अचानक घेतली. वातावरण जरा वेगळं होतं ना, मग मूड झाला लाईव्ह घ्यायचा. संदीप दादा, भाग्यश्री ताई नमस्कार. परमेश्वर दादा, तू घाबरू ना कुछ, तुला काही सुद्धा होना चाहिए कृपा. मी घाबरू नको का? अच्छा, नाही घाबरते मी. मला सुद्धा होणार नाही. अच्छा अच्छा, ते का? नाही नाही, ते मला खूप आठवते. मला साप माझ्या पायापासून जातात, तिथं आलं तर लय जातात, त्याच्यामुळे मी भेट असते. नितीन दादा हाय. नितीन दादा कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती खूप मनापासून. भाग्यश्री ताई, संदीप दादा नमस्कार. नितीन दादा बाय. का हो नितीन दादा? थांबा की. जोश दादा, चहा झाला का? झाला झाला. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. ओमकार दादा नमस्कार ताई. नमस्कार ओमकार दादा. झाला का चहा नाश्ता? जोश दादा मला चालता मग मला कोण कोण कोणते मोनो करायचे आहे का चॅनल? <laughs> मला कोणते मोनो करायचे? अच्छा ठीक आहे, ठीक आहे गजानन दादा. ओमकार दादा तेरा नंबर लाईक डन. धन्यवाद. जोश दादा ओके. संदीप दादा हसतात ते. संदीप दादा म्हणतात गजानन दादा बरोबर आहे. संदीप दादा, ओमकार दादा नमस्कार. राकेश दादांचं आगमन झालेलं आहे. वा क्या बात आहे. विशाखाताई नमस्कार, लाईक डन. धन्यवाद राकेश दादा. कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. राकेश दादा मी हसलो तुम्ही पण हसायला पाहिजे. मला वाटलंच होतं राकेश दादा आले तर हा डायलॉग झालाच पाहिजे. मी हसतो मी पण हसलेच पाहिजे.
माझा मुलगा आहे आणि करडू बांधायचं चाललंय. तर कालपासून लय ते बाहेर उड्या मारते ना, तो कुत्रे वगैरे नेतील म्हणून आत बांधायचं चाललंय. तर माझं बाळ रडत रडत सांगते त्याला बांधू नको म्हणून. आणि कोकणवर आहे. अच्छा, दादा काळजी घ्या. संदीप दादा काय सारखं सारखं गोल गोल फिरत गोल गोल फिरते, नेटवर्क इश्यू असेल दादा. काशीनाथ दादा ताई नमस्कार. आजचा एपिसोड खूपच छान होता. लाईक केले हो, कमेंट पण केली तुम्ही मला, भारी वाटलं. थोडंसं मोठं व्हायला पाहिजे नव्हता व्हिडिओ, पण स्टोरी माहीत नव्हते, आले कलाकार बनवून टाकला असं केलं. थोडीशी स्टोरी जर पहिल्यापासून परफेक्ट लिहिली असती ना तर एपिसोड वाढला असता, त्याबद्दल सॉरी. राकेश दादा, संदीप भाऊ नमस्कार. दीपक दादा, मी लाईव्ह कमेंट नाही दिसत. मी मला माहितच नाही तुम्ही लाईव्ह कधी घेता दादा. मी किती वाजता असते दीपक दादा? गजानन दादा पाऊस येणार येणार, विजा तर चमकतात ते. दीपक दादा, राकेश दादा नमस्कार. दीपक दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा म्हणतात दीपक दादा, दीपक दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. संदीप दादा हाय. गजानन दादा परिवार भाऊ नमस्कार. दीपक दादा लाईव्ह चालू केल्यावर मला कमेंट नाही दिसत, कस काय कस काय असं व्हायला लागलं आता बरं? अचानकच कमेंट चालू केल्यावर कसं काय दिसत नाही, अचानक कसं काय झालं बरं? दीपक दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार, नाही दिसत कमेंट. मला तर दिसते. अच्छा तुम्हाला दिसत नाही, मला तर दिसते कमेंट, फक्त वॉच टाइम दिसत नाहीये. लाईव्ह बंद केलं. ठीक आहे चला, खूपच वारं सुटले, भेटूया परतच्या लाईव्हला. बाय, धन्यवाद.